ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा, ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा. धरली सडकाची वाट पडली मारवाड्याची गाठ, धरली सडकाची वाट पडली मारवाड्याची गाठ. मारवाडी बसला होता गादीवर मोजत नोटाचे बंडल, मारवाडी बसला होता गादीवर मोजत नोटाचे बंडल. मला बघून काय म्हणतोय काय म्हणतोय, ॲटनी बेस ॲटनी बेस म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. ॲटनी बेस ॲटनी बेस म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा, ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा. धरली सडकाची वाट पडली भाजीवाल्याची गाठ, धरली सडकाची वाट पडली भाजीवाल्याची गाठ. शेपू देत होता गाजर दाखवत होता, शेपू देत होता गाजर दाखवत होता. आणि मला बघून म्हणतो काय काय म्हणतो, केळ घे दोडक घे म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. केळ घे दोडक घे म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा, ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा. धरली सडकाची वाट पडली वाण्याची गाठ, धरली सडकाची वाट पडली वाण्याची गाठ. गुळ देत होता तीळ मोजीत होता, गुळ देत होता तीळ मोजीत होता. आणि मला बघून म्हणतो काय काय म्हणतो, इकड बा इकड बा म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. इकड बा इकड बा म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा, ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा.
धरली सडकाची वाट, पडली दारुड्याची गाठ. धरली सडकाची वाट, पडली दारुड्याची गाठ. दारू पीत होता आणि डोळा मारत होता, दारू पीत होता आणि डोळा मारत होता. आणि मला बघून म्हणतो काय काय म्हणतो, पप्पी दे पप्पी दे म्हणतो मला, उगाच गेली मी बाजाराला. पप्पी दे पप्पी दे म्हणतो मला, उगाच गेली मी बाजाराला. ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा, ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा. धरली सडकाची वाट, पडली खटकाची गाठ. धरली सडकाची वाट, पडली खटकाची गाठ. मटण फोडत होता हुक्का सावरत होता, मटण फोडत होता तुका सावरत होता. आणि मला बघून म्हणतो काय, वजड दे वजड दे फेफड दे म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. वजड दे फेफड दे म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. धरली सडकाची वाट, पडली पाटलांची गाठ. धरली सडकाची वाट, पडली पाटलांची गाठ. पाटील बसला होता चावडीवर, पीळ देत होता मिशीवर. पाटील बसला होता चावडीवर, पीळ देत होता मिशीवर. तंबाखू चोळत होता, माझ्या जवळ आला आणि मला म्हणतो काय काय म्हणतो, उसा चल उसा चल म्हणतो मला, उगाच गेली मी बाजाराला. उसा चल उसा चल म्हणतो मला, उगाच गेली मी बाजाराला. पंचूबाई म्हणे देखणी तू कश, पंचूबाई म्हणे तू आणि कशाला, उगाच गेली मी बाजाराला, उगाच गेली मी बाजाराला. हो ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा, ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा, ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा, ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक जरा, ऐक जरा ग ऐक जरा, एक गंमत सांगते ऐक. धरली सडकाची वाट, पडली आमदाराची गाठ. धरली सडकाची वाट, पडली आमदाराची गाठ. भाषण देत होता नुसतं खुणवत होता, भाषण देत होता नुसतं खुणवत होता. आणि मला बघून म्हणतो काय काय झेंडा धर झेंडा धर म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. झेंडा धर झेंडा धर म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. झेंडा धर झेंडा धर म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. झेंडा धर झेंडा धर म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. झेंडा धर झेंडा धर म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला. झेंडा धर झेंडा धर म्हणतो मला, उगाच गेले मी बाजाराला.